श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू होण्या अगोदर आपल्याला घराबाहेर ज्या या काही वस्तू आहेत त्या काढायच्या आहेत, कारण या वस्तूंमध्ये इतक्या प्रमाणामध्ये नकारात्मकता असते की श्रावण महिन्यामध्ये आपण जी काही सेवा करतो, पूजा करतो, व्रत करतो, साधना करतो, किती पण मन लावून पूजा केली तरी त्याचे फळ आपल्याला मिळत नाही. पण या गोष्टींमध्ये नकारात्मकता साठवलेली असते आणि त्याचा आपल्या सेवेला विरोध होतो आणि मग आपल्याला जे काही इच्छित फळ आहे ते मिळत नाही. बघा, श्रावण महिना सुरू होण्याच्या अगोदर आता अमावस्या आहे चोवीस जुलैला, म्हणजेच उद्या गुरुवारी. शुक्रवारी श्रावण सुरू होतो. जमल्यास तुम्ही अमावस्येच्या दिवशी घर स्वच्छ केले ते तर खूपच छान असतं. अमावस्येला आपल्या घरातील काही वस्तू ज्या आहेत त्या काढून टाकल्या, ज्या जुन्या आहेत, बिनकामाच्या आहेत, तर त्यामुळे घरातील घाण जाऊन ज्या वाईट गोष्टी आहेत त्या जाऊन आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं. चातुर्मासातलं सर्वश्रेष्ठ महिना हा श्रावण महिना मानला जातो आणि या महिन्यामध्ये बरेच व्रतवैकल्प केले जातात आणि त्यामुळेच आपल्याला या महिन्यामध्ये सकारात्मक ऊर्जा एवढी घरामध्ये राहते आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर कशी काढायची आहे यासाठी काही वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला बाहेर काढायच्या आहेत घरातून. आपल्या घरामध्ये ज्या कोणत्या गोष्टी असतात ना घरामध्ये, ज्याचा आपल्या आयुष्यावरती चांगला वाईट परिणाम होत असतो. कारण बघा, प्रत्येक वस्तूची स्वतःमध्ये एक ऊर्जा साठवण्याची क्षमता असते. मग ती काही वस्तूमध्ये निगेटिव्हिटी असते तर काहीमध्ये पॉझिटिव्हिटी असते. तर त्यामुळे घरामध्ये प्रत्येक वस्तूमध्ये जी ऊर्जा साठवण्याची क्षमता असते त्याचा परिणाम आपल्या जीवनावर होत असतो. कारण आपल्या जीवनावरती का परिणाम होतो, कारण आपल्या घरातील प्रत्येक गोष्टीचा आपल्या वरती परिणाम होतो. म्हणून आपल्या घरामध्ये जर काही तुटलेलं फुटलेलं वस्तू असेल तर ती आपल्याला बाहेर काढायची आहे. ती मी आता एक एक करून तुम्हाला सांगते. प्रत्येक घरामध्ये तिजोरी किंवा लॉकर असतंच. तर एखादी अशी जागा असते आपण त्यामध्ये मौल्यवान वस्तू ठेवत असतो, पैसे असते, दागिने असतात, त्याला आपण तिजोरी म्हणतो. तर अशी तिजोरी जर तुमची अस्वच्छ असेल, तुटकी फुटकी असेल तर ती पहिली स्वच्छ करा. भलेही तुम्ही तिथे भले शंभर रुपये ठेवा, पण आपल्यासाठी ते आपलं धन असतं, म्हणून तिजोरीची जागा स्वच्छ हवी.
ती तुटकी फुटकी असेल तर ती रिपेअर करा. असं असेल तर घरामध्ये दारिद्र्यता येते, त्यामुळे लक्षात ठेवा. यानंतर तुटकी फुटकी भांडी असतील, चिरलेली भांडी असतील, वाट्या, प्लेट्स वगैरे असतील, ग्लास जे काही असेल तर त्यासुद्धा तुम्हाला बाहेर काढायच्या आहेत. या वस्तू तुम्हाला तुटक्या फुटक्या वस्तू हानी पोचवतात. बऱ्याच वेळा असं होतं बघा, बऱ्या पैसा आपल्या घरामध्ये खूप येतो पण पाण्यासारखा खर्च होतो, वायफळ खर्च होतो आपला, कुठे खर्च होतो हे देखील कळत नाही. तर यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, देवघरामध्ये खंडित तुटलेल्या मूर्त्या ठेवू नका. त्यानंतर तुमच्या जर टाकांना असे होल पडले असतील किंवा फुटलेले फोटो असतील तर ते देखील तुम्ही घरात ठेवू नका. यामधून निगेटिव्हिटी वाढत जाते. घरामध्ये जे तुमच्या ग्रंथ असतात ते जर फाटलेले असतील तर व्यवस्थित चिकटपट्टी लावून ते नीट करा. फोटो, मूर्ती वगैरे तुम्हाला व्यवस्थित अस ठेवायचं आहे. तर त्या पाण्यामध्ये तुटलेल्या फुटलेल्या प्रवाहित करा किंवा गुरुजींना विचारा की जुन्या मूर्त्यांचं काय करायचं. बघा, देवघरामध्ये नवीन मूर्तींच्या स्थापनेसाठी श्रावण महिना हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. म्हणून देवघराच्या बाबतीत लक्षात घ्या, देवघर तुमचं जर तुटलेलं असेल तर ते सुद्धा तुम्हाला रिपेअर करायचं आहे. सगळ्या गोष्टी छान असल्या पाहिजे. भलेही घर एक रूमचं असावं पण टापटीप असावं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये भंगार किंवा मग रद्दी असेल ते सुद्धा काढून टाकायचं आहे. आपण बघा, आपल्या घरामध्ये एक पोटमाळा असतो, ज्या काही न लागणाऱ्या वस्तू असतो त्या आपण तिथे टाकतो आणि दरवर्षी तो आपण साफ करतो न करतो, असं खालचं वगैरे आपण साफ करतो, पण तो देखील आपल्या घराचा भाग आहे. तिथे जर तुम्ही तुटक्या फुटक्या काही वस्तू टाकल्या असतील, बघा जर लागणाऱ्या वस्तू असेल तर ठीक आहे, पण वापरात येत नसेल, तुटलेल्या असतील तर त्या वस्तू तुम्ही टाकून दे देऊ शकता किंवा मग गरजूंना तुम्ही त्या वापरलेल्या गरजेच्या नसतील तर त्या वस्तू द्या. आणि बघा, बऱ्याच वेळा जर तुम्ही खूप अशा अडगळीच्या वस्तू बऱ्याच वर्ष तिथे ठेवल्या तर तिथे खूप नकारात्मकता येते आणि त्याचा तुम्ही विचारही नाही करू शकणार आणि आपल्याच घरातला तो भाग असतो. त्यामुळे बघा, या गोष्टीचं तुम्हाला पालन करायचं आहे. आणि बघा, दिवाळी, दसरा सगळे सण येतच आहेत आणि अमावस्येला जर तुम्ही घर स्वच्छ केलं तर माता लक्ष्मीचा नक्कीच आशीर्वाद मिळतो. जर बघा, ज्या गश वस्तूंची तुम्हाला गरज नाही त्या वस्तू तुम्ही गरिबांना दान करा. तुमच्या जर व्यवस्थित त्या वस्तूंचा उपयोग होणार असेल दुसरा तर तो करा.
आणि बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं स्वयंपाकघर, अन्नपूर्णा मातेचा वास त्या किचनमध्ये असतं. ज्यावेळेस आपलं किचन स्वच्छ असेल तरच माता तिथे अस्तित्व टिकवून ठेवते. आता बघा, आपल्या देव सॉरी आपलं जर किचन आहे ते स्वच्छ नसेल, काही सामानांना बुरशी आलेली असेल, चटण्या वगैरे त्यांना बुरशी आलेली असेल, खराब झालेले असतील, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अंडी किंवा मांसाहार केलेले जे फ्रीजमध्ये ठेवतो तर ते असेल तर काढून टाका. श्रावणामध्ये आपल्याला मांसाहार अजिबात करायचा नाही, सात्विक आहार आपल्याला घ्यायचा आहे. यामागे सायंटिफिक रिझनसुद्धा आहे, कारण बघा श्रावण महिन्यामध्ये आपण काही जड वस्तू ज्या आहेत त्या खाल्ल्या तर पचायला जड जातात आणि शरीराचे त्रास चालू होतात, म्हणून पचायला हलक्या अशा वस्तू या महिन्यात खातो. तामसिक जेवण, मांसाहार. तसेच बघा, फ्रीजमध्ये काही अंडी मांस असेल तर ते वेळेतच स्वच्छ करा. गंगाजल टाकून, गोमूत्र टाकून स्वच्छ पवित्र करा, साफ करा. किचनमध्ये घाणेरडापणा नसायला पाहिजे, कारण बघा जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मी आणि
अन्नपूर्णा मातेचा कायम वास असतो. आता बघा, त्यानंतर बघा कपडे. आता बघा, आपण नवीन कपडे घेतो आणि जुने कपडे घालायची इच्छा होत नाही, तर इतके चांगले असतात तर काही झालेलं नसतं, पण आपण ते घालत नाही. तर जुने कपडे असतील, न वापरायचे कपडे असतील, जर ते वापरण्यासारखे असतील तर ते दान करा. असे दान करू नका, मिठाच्या पाण्यातून काढा आणि मग ते दान करा. आणि बघा, एक लक्षात ठेवा, फाटके वस्त्र कधीही कोणाला दान करू नका. वस्त्रदान केल्यामुळे खूप पुण्य मिळतं. आपल्याला अडगळीचं सामान देखील काढून टाकायचं आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे. तुटलेला असेल तर रिपेरिंग करून घ्यायचा आहे. उघडताना बंद करताना दरवाजाचा कधीही आवाज येता कामा नये, कारण तो नकारात्मकचं कारण मानलं जातं. म्हणूनच तुम्हाला तुमच्या घराचा मुख्य दरवाजा नीट करायचा. तोरण व्यवस्थित स्वच्छ करा, धुवून काढा. चातुर्मास सुरू झालेला आहे, आता श्रावण महिना सुरू होईल, चांगले सण तयार आपल्याकडे यायला तयारीत आहेत. आणि बघा, आपण अशा वेळेस चांगली चांगली कामं केली तर तुम्हाला दिवाळीत जास्त बर्डन कामाचं येणार नाही. तसेच मुख्य दरवाजावर हळद कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे. बघा, तुमच्याकडून जेवढं करता येईल तेवढं तुम्ही करा. बघा, मी मान्य करते, आजकाल प्रत्येक घरातील स्त्रिया ज्या आहेत त्या पन्नास टक्के तरी स्त्रिया कामाला असतात, त्यामुळे त्यांना हे करणं शक्य नसेल. पण तुमच्या घरी मावशी वगैरे कामाला येत असतील तर त्यांच्याकडून तुम्ही ते करून घ्या. काही ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही स्वतः करा.
घर स्वच्छ असेल तर त्या घरात रोगराई राहत नाही. म्हणून तुटकं फुटकं फर्निचर, भंगार, इलेक्ट्रिक वस्तू ज्या तुम्हाला वापरायच्या नसतील त्या कोणाला द्या. आणि बघा, बंद पडलेलं घड्याळ तर अजिबात घरामध्ये ठेवू नका. जर तुम्ही ते चालू करून वापरा, नाही तर मग नाही वापरायचं तर ते तुम्ही कोणाला तरी देऊन टाका. त्याच्या आपल्या आयुष्यावरती खूप परिणाम होतो, आपली प्रगती थांबते, आपल्या आयुष्यात अडथळे येतात. त्यामुळे ते बंद पडलेलं घड्याळ तुम्हाला टाकून द्यायचे किंवा तुम्हाला जर रिपेअर करून वापरायचं तर ते वापरू शकता. त्यानंतर बघा, उत्तर दिशा धनाची दिशा मानली जाते, त्यामुळे तिथे काही जड सामान वगैरे ठेवू नका. उत्तरेच्या ही कुबेरांची दिशा असल्यामुळे तुम्ही तुमच्या त्या दिशेला लॉकर वगैरे ठेवू शकता. आणि बघा, अशा ठिकाणी धूळ, अडगळीचं सामान किंवा घाण साठता कामा नये, नेहमी लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, या ज्या गोष्टी मी सांगते, तुमची छोटी मोठी कंपनी असेल, दुकान असेल, हे सगळ्यांसाठी या गोष्टी लागू पडतात. पुढची म्हणजे गोष्ट, जुनी चप्पल, बूट. आपल्या बघा प्रत्येक घरांमध्ये प्रत्येकाच्या दोन दोन तीन तीन असे चपलांचे जोड असतात, पण तुम्ही वापरणार असाल तर ठेवून द्या. जे न वापरते आहेत ते तुम्ही कोणाला तरी दान करा, वापरण्यासारखे असेल तर, किंवा फेकून द्या. कारण बघा, चप्पल बुटांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मकता असते. तर बघा, तुम्ही चप्पल जर तुमची चोरीला गेली की आपण काय म्हणतो, जाऊ दे, इडापिडा गेली, जाऊ दे असं म्हटलं जातं, तर ते यामागचंच कारण असतं. बघा, तुम्ही तुमच्या घरासमोर तुटलेल्या चपला जर ठेवल्या तर त्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्यता येते, अलक्ष्मीचा वास घरामध्ये निर्माण होतो आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकत नाही. तर बघा, आता तुमच्या घरामध्ये जी जाळी जळमटं असतील ती स्वच्छ करा. खिडकीत झाडे लावतो तर त्या झाडांची पिवळी पाने वगैरे झालेली असतील ती काढून टाका. प पिवळी झाडं, सुकलेली झाडं आपल्याला ठेवायची नाहीत. आपल्या घरावरती महादेवांचं कृपा आशीर्वाद असावा, बाप्पा येणार आहेत, बाप्पांचा आशीर्वाद असावा, यासाठी घर छान आणि टापटीप असलं पाहिजे. पैसा म्हणजे सर्वस्व नसतं बघा, आपल्याला शारीरिक, मानसिक आपल्या समाधानासाठी हे सर्व करायचं आहे. घरामध्ये यामुळे शांतता टिकते. आणि ज्या घरात बघा एखाद्याला इतकं छान घर असतं, छोटंसं असतं पण खूप प्रसन्न वाटतं, आणि एखाद्याचं पाच सहा रूमचं घर असतं पण त्या घरात गेल्यावर कुठेतरी पॉझिटिव्ह वाटत नाही, काहीतरी चुकल्यासारखं वाटतं, सगळीकडे सामान वगैरे पसरलेलं असतं. म्हणून घर छोटं असू द्या, भाड्याचं असू द्या, पण स्वच्छ असणं ही आणि ठेवणं आपली जबाबदारी आहे. आणि बघा, भाड्याचं जरी असेल तरी तुम्हाला तिथे स्वच्छता करायची आहे. तुम्ही त्या भाड्याच्या घरात स्वतः राहताय, स्वतः अन्न शिजवून तिथे खाता, झोपता, तर त्या बदल्यात तुम्ही भाडं देता, तर ती वास्तू तुमचीच झाली. त्यामुळे त्या घराचीसुद्धा तुम्हाला अशी काळजी घ्यायची आहे. अशी बघा अगदी बारीक बारीक गोष्टी मी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर केलेल्या आहेत. आणि बघा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.